कशालाच ठरलं होतं ते.
होय होय होय.
बाळूमामा किती बाळूमामानंच त्याचं ठरवूनच त्याला पाठवलं होता.
हां हां.
चारशे रुपयाला तिथंच बाळूमामानंच ठरवलं आहे.
हां हां.
म्हणून ते मध्यस्थी माणसानं चारशे रुपये व्यवहार केलं.
हां हां. हां.
मग सगळं झालं, जमीन घेतलं. आता हिला आणि कापशीच्या यात्रेला गेलं.
हं.
दुर्ग्या जमीन घेतलास, पोरं बाळं चांगली आहेत, चांगली आहेत. बरं तुला काय बाबा चार पाच पोरं आहेत, आम्ही काय बाबा लोक, आम्ही रानात असणार, दगडात असणार, डगरात असणार, आणि तू काय आता ते जमीन घेतला आता सावकार होणार तू, असं ते चेष्टा मस्करी बाळूमामा केला.
हां हां. चेष्टा. हां हां.
मामा तुम्ही पैसे दिले म्हणून आम्ही जमीन घेतलं, नाहीतर आमचं कुवत नव्हतं.
हां हां हां.
खरं तुमचे चारशे रुपये फेडायला लई वेळ लागते म्हणाला. कवा फेडायचे, किती वर्षांनी फेडायचे?
हां हां. हां.
का रे म्हणाला, पहिलंच तुझं जमीन आहे की आणि ही दोन एकर आणि काय फेडाय होत नाही.
हां. हां.
मामा आमच्या कर्नाटकात म्हटलं तर सौंदत्ती तालुका कायम दुष्काळच असते. एक वर्ष पिकतंय, दोन वर्ष दुष्काळच पडतंय. आमची चार पाच पोरं तवर ते ते आणि आम्ही खर्च करूनच ठेवलेलं असतंय.
हां.
म्हणला दुष्काळ पडतंय, पाऊस लागत नाही, डोक्यानं आणून पाणी घालीन रे, भिवू नकोस म्हटला.
हां हां हां.
तुझ्या शेताला डोक्यानं आणून पाणी घालीन.
हां हां.
आजपर्यंत शेता आमच्या शेताला सात आठ दुष्काळ पडलं, आजपर्यंत शेत छत्री धरल्यासारखं आमच्या शेतापुरतं पाऊस पडतंय. कुणाला खरं पटणार आहे का?
होय.
हा, एकोणीसशे बहात्तरला मोठा दुष्काळ पडला. त्या दुष्काळामध्ये गाव सगळं गाव सोडून गेले आणि आमची पस्तीस पोती ज्वारी झाली,
हां. पस्तीस पोती ज्वारी झाली त्यावेळेला बहात्तरला.
ज्वारी झाली. हा, बहात्तरला मोठा दुष्काळ.
हां. हां.